संपली कुस्ती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव नाशिक पुढील फेरीत. एकोणऐंशी ओमकार बवरे प्रणव चोरगे. चला प्रणव मोहन चोरगे पुणे शहर पहिला पुकार. प्रणव चोरगे पुणे शहर दुसरा पुकार आणि प्रणव चोरगे पुणे शहर तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे ओमकार बवले ठाणे शहर विजयी. कुमार नाईक नवरे सोलापूर शहर.
गोकुळ करगळ अहमदनगर पहिला पुकार. चला शहाऐंशी किलो यानंतर पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड, ऋषिकेश कचगुंडे हिंगोली.
पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड तयार राहायचा आहे. यानंतर ऋषिकेश काचगुंडे हिंगोली तयार राहायचा आहे ब्ल्यू मध्ये.
हॅलो.
त्यानंतर दुसरी आहे विनायक वास्कर कोल्हापूर शहर, आदित्य मोरे नांदेड तयार राहायचा आहे.
Challenge loss, red two points. पहिल्यापासून रेडची ॲक्शन आहे शेवटपर्यंत.
ज्युरींचा निर्णय अंतिम आहे.
मुंडे सर यानंतर सरपंच म्हणून काम पाहायचं आहे.
संकेत सरदार पाटील माईकशी संपर्क साधावा.
चालू कुस्तीनंतर तुषार खामकर धाराशिव रेड कास्टूम विरुद्ध आर्यन पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
संकेत बलगडे आपण माईकशी संपर्क साधावा.
आपण तयार आहेत.
हे पहा, सर्व कोच मंडळीला विनंती आहे, विनंती वजा सूचना आहे, जे सांगायचे ते तुमच्या कुस्तीगिरीला सांगा, पैलवांना सांगा, पंचांना शिकवण्याचा प्रयत्न करू नका. Mind your job.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुमार सोलापूर विजय. चला शहाऐंशी किलो पृथ्वीराज सुरेश जाधव पिंपरी चिंचवड विरुद्ध ऋषिकेश काचगुंडे हिंगोली. दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड, ऋषिकेश काचगुंडे हिंगोली, दोन्ही पैलवानांना दुसरा पुकार. पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड दुसरा पुकार. पृथ्वीराज जाधव पिंपरी चिंचवड गैरहजर असल्या कारणाने ऋषिकेश काचगुंडे हिंगोली यांना पुढे चाल. सर हात वरती करा. सचिन सर, सचिन सर हात वरती करा ब्ल्यूचा. विनायक वास्कर कोल्हापूर शहर रेड, आदित्य मोरे नांदेड ब्ल्यू. जरा
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला समी खाटीक धुळे विजयी. चला पुढची सेमीफायनल चेक करा नावासरा. तुषार हातवरकर. यस.